आहार तुमचा जर चांगला असेल तर तुमच्या जवळ काही येणार नाही. तुम्ही पाणी चांगल्याच पद्धतीचं पिलं पाहिजे तर तुम्हाला जीबीएस काय, जीबीएसचा बाप आला तरी काही करू शकणार नाही. आयुष्यात तुम्ही तुमच्या स्वतःसाठी दिवसभरातला एक दीड तास दिला पाहिजे. योगा, प्राणायाम, शारीरिक तुमचा ताणतणावात किंवा शारीरिक ताण देऊन एक्झरसाइज जर केली, घाम जर तुम्हाला आला, टॉक्झिन जर बाहेर पडले, तुम्हाला सर्दी असेल तर हा तुमच्या शरीराला स्पर्श करणारच. जर तुम्हाला फ्लू असेल, तापेचं प्रमाण असेल, लोकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि शंभर टक्के निरोगी राहण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, वेगळे वेगळे आजार सध्या महाराष्ट्रासह भारतात येत आहेत. कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीची महामारी आली आणि ज्या पद्धतीच्या महामारीनं संपूर्ण देशाची वाट लावली, त्याच पद्धतीनं कोरोनासारखाच परंतु वेगळा असा जीबीएस नावाचा आता नवीन आजार आला. काय हा जीबीएस आहे, काय होतं या जीबीएस मुळे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही या व्हिडिओकडे खरं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, कारण तुम्ही निरोगी असाल, तुम्ही सुरक्षित असाल, तुम्ही जर तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबातली सगळी मंडळी आनंदी असेल तरच तुम्ही चांगलं जगू शकता. अन्यथा वेगळ्या वेगळ्या आजारांनी सध्या शरीरावर आक्रमण होत आहेत. आता हा जीबीएस म्हणजे काय? गुइलिन बॅरे सिंड्रोम नावाचा हा एक दुर्मिळ परंतु गंभीर स्वरूपाचा ऑटोइम्युन असा हा आजार आहे, ज्यामध्ये शरीराची तुमची रोगप्रतिकारक शक्तीवरच पल्ला पहिला हल्ला केला जातो. तुम्हाला तुमची जी आत्मविश्वासाची गती आहे, जी प्रतिकारक शक्ती आहे किंवा तुमची एकंदरीत जी काही नर्वस सिस्टीम आहे त्यालाच कमकुवत करण्याचा किंवा त्याच्यावर अटॅक करण्याचा किंवा तुमच्या स्नायूंना, तुमच्या प्रत्येक शरीरातल्या कनेक्शनला कमकुवत करण्या करण्याचा हा एक वेगळाच आजार सध्या महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रातून परत खास करून पुण्यामध्ये हा या आजाराने थैमान घातलेला आहे. आणि पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे शहरात एक रुग्ण दगावला गेलेला आहे आणि दुसरा पिंपरी चिंचवडमध्ये. वयाची याच्यामध्ये कुठलीही त्या ठिकाणी गोष्टी सध्या तरी आढळून आल्या नाही, कारण बत्तीस वर्षाच्या तरुणाला झाला आणि त्याच्यामध्ये पॅरालिसिसचा त्या ठिकाणी अटॅक येतो किंवा अत्यंत भयानक परिस्थिती त्या पेशंटची होते, रुग्णाची होते आणि त्याला या सगळ्यामधून सफर करावं लागतं. मग या सगळ्या आजाराचा जर बारकाईनं विचार केला या जीबीएस मुळे तुमच्या शरीरावर काय होतं, काय जाणवतं, तर आपण बारकाईनं सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. सर्वांना सर्वप्रथम मी Santosh Shinde आपल्या या सर्वांचं यूट्यूबच्या या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक नागरिकांना जागरूक करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. याच्यामध्ये लोकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि शंभर टक्के निरोगी राहण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. याच्यातल्या काही गोष्टी सांगत असताना शारीरिक संपत्ती सुद्धा तुमची अत्यंत भक्कम असली पाहिजे, यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर येतोय. म्हणून तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या नातेवाईकांना किंवा आपल्या सोसायटीच्या ग्रुपला किंवा गावातल्या ग्रुपला, मित्रपरिवारांमध्ये पाठवावं एवढी माफक अपेक्षा. हा जो जीबीएस नावाचा कोरोनासारखाच परंतु दुर्मिळ असा नव्याने आता उत्पन्न झालेला आजार आहे. पुण्यामध्ये जर सिंहगड रोड आणि धायरी परिसरामध्ये तुम्ही जर सध्या तुमचे कुणी नातेवाईक असतील तर खास फोन करून विचारा. जिथं जिथं दूषित पाणी त्या ठिकाणी येतं, जिथं जिथं टँकरनी पाणी पुरवलं जातं आणि सगळ्यात महत्वाचं जिथं पिण्याचं पाणी खरंच घाण असतं अशा ठिकाणी अशा पाण्यामध्ये जंतू भयानक प्रमाणात असतात आणि बॅक्टेरिया तो तुमच्या घरात पाणी आल्यानंतर शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तुमचं शरीर सिस्टीम अत्यंत निकृष्ट दर्जाची किंवा तुमचा आत्मविश्वास करून कमी करून टाकणारी परिस्थिती शरीराची होते. आणि या मुद्द्यावर आपण चर्चा करा. याच्यामुळं होतं काय, याची प्रमुख लक्षणं काय आहेत याच्यावर आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचा आहे पहिला मुद्दा आहे, जो तुमचे शरीरातले स्नायू आहेत त्या संपूर्ण स्नायूंना अशक्त करणे, कमजोर करणे किंवा तुमची स्नायूंची क्रयशक्ती कमी करण्याचं त्या ठिकाणी काम करतो. मग याच्यातून काय होतं की तुमचे हातापायांपासून वरच्या भागांना कमकुवतपणा येण्याला त्या ठिकाणी सुरुवात होते. म्हणजे एकदा तुमचे हात असतील, पाय असतील, यांच्यातला जर त्राणच कमी झाला, जशी अवस्था पॅरालिसिस झालेल्या व्यक्तीची असते, जशी अवस्था पॅरालिसिसच्या पेशंटची असते, तशीच अवस्था या जीबीएसच्या रुग्णाची असते आणि ती भयानक पद्धतीने असते. हा स्नायूंवर झालेला पहिला आघात आहे. दुसरा म्हणजे सगळ्यात महत्वाचा दुसरा प्रमुख लक्षण किंवा कारण ते म्हणजे संवेदनामध्ये त्या ठिकाणी बदल होतो. याचा अर्थ काय, तुमच्या ज्या शरीराचे जे मूलभूत घटक आहेत, हात आणि पाय हे आपली हालचाल करणारी, शरीराची क्रयशक्ती वाढवणारी ही पार्ट आहेत किंवा अवयव आहेत, याच हातांना पायांना सूज येते किंवा मुंग्या येते, सुन्न पडतात. अर्थात मी ज्याला सूज म्हणलं तोच बधिरपणा म्हणून सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हालचालच हातापायांची होत होत नाही किंवा एकदम मुंग्या आल्यासारखी परिस्थिती होते. याचा अर्थ हे अवयव निर्जीव अवस्थेकडे जातात असं म्हणलं तरी हरकत नाही. परंतु तुम्ही जर योग्य उपचार घेतला तर घाबरण्याची अजिबात गरज नाही. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर आहे, ते म्हणजे संतुलन गमावणे. कारण शरीर जर तुमचं योग्य असेल, चांगलं असेल, निरोगी असेल तर तुम्ही कितीही संकट येऊ द्या, मग तुम्ही चालण्याचा प्रवास करत असाल किंवा इतर कष्टाची कामं करत असाल, पण जर तुमचं संतुलन बिघडलं, समजा एखादा दारू पिणारा माणूस असतो, त्याचं चालताना संतुलन असतं, अतिरिक्त दारू जर पिला, एखादा वयस्कर व्यक्ती असतो ज्याचं चालताना पाय अडखळतात आणि संतुलन सांभाळू शकत नाही, किंवा अशी काही माणसं असतात जी लठ्ठ असतात, शरीराने त्यांचं वजन जास्त असतं, चालताना तोल जातात, तर या मंडळींना संतुलन त्या ठिकाणी तसं प्रामुख्यानं सांभाळणं हे शक्य होत नाही. अशा वेळी या माध्यमातून मग चालताना अडखळणे किंवा संतुलन बिघडणे अशा प्रकारचे या तिसऱ्या प्रकारामध्ये त्या ठिकाणी गोष्टी जाणवतात. संतुलन नसेल तर तुम्ही काहीही करू शकणार नाही. संतुलन नाही सांभाळू शकलं तर माणूस लगेच खाली कोसळू शकतो, पडू शकतो. चौथा महत्वाचा मुद्दा आहे जो तुमच्या प्रत्येक सेकंदाशी निगडीत आहे, तो म्हणजे श्वसनाच्या समस्या. आपण ज्यावेळेस श्वास घेतो आणि सोडतो, शरीराची तुमची क्रिया प्रक्रिया ही सुरू असते. परंतु या जीबीएस आजारामध्ये गंभीर अवस्थेमुळं श्वसन यंत्रणेवर त्या ठिकाणी परिणाम होतो आणि कदाचित जीबीएसच्या पेशंटला व्हेंटिलेटरची सुद्धा गरज लागू शकते. याचा अर्थ कोविडच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये ज्याला श्वसनाचा ताण जाणवतो, त्रास जाणवतो, त्याला श्वास घेता येत नाही, त्याला थेट व्हेंटिलेटरकडे जावं लागलं. आणि तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच कुटुंबातली ही गोष्ट आहे, ज्यांचे ज्यांचे पेशंटला व्हेंटिलेटर लागलं, वेळेवर व्हेंटिलेटर मिळालं नाही, ऑक्सिजन व्हेंटिलेटरची गरज होती, मिळालं नाही, लोक तडफडून त्या ठिकाणी त्यांनी जीव दिले. त्याच्यामुळे काळजी घेतली तर काहीही होत नाही. या सगळ्याचे एक रुपयाही न खर्च करण्याचे मी शेवटी उपाय सांगेलच, परंतु या सगळ्या समस्या आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या हृदय गतीमध्ये किंवा तुमची हृदयाची जी प्रक्रिया आहे आकुंचन आणि प्रसरण पावण्याची, किंवा आपलं प्रत्येकाचं हृदय ज्या पद्धतीनं धडधड करतं, साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर त्याच्यावर सुद्धा परिणाम होतो. याचा अर्थ मग हृदयावर कुठल्या गतीवर परिणाम होता, तर रक्तदाब कमी जास्त किंवा हृदयाची गती अनियमित होण्यामध्ये त्या ठिकाणी बदल होताना दिसतात. म्हणजे अचानक रक्तदाब वाढणे, अचानक तुम्हाला अस्वस्थ वाटणे, ब्लड प्रेशर वाढलं की साहजिक आहे अस्वस्थतेचं प्रमाण जास्त जाणवतं. आणि हृदयाची गती, जर तुम्ही एखादा डोंगर चढून वर गेला तर तुमच्या हृदयाचं ज्या पद्धतीचं प्रेशर असतं ते इथं काहीही न करता अचानक गती वाढणे किंवा कमी होणे असे परिणाम त्या ठिकाणी जाणवू शकतात. हा जीबीएस आजार जो आहे या सगळ्या चार पाच गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्यानं जाणवतात. इथंच माणूस त्या ठिकाणी अस्वस्थ व्हायला लागतो आणि मग त्याची क्रयशक्ती कमी होते, प्रतिकारक शक्तीवर परिणाम होतात. या सगळ्या गोष्टी या याच्या सगळ्या ह्याच्यामधून जाणवतात. मग ह्या जीबीएस कशा पद्धतीनं होतो, कसा होतो, याचा जर बारीक त्या ठिकाणी आपण काही गोष्टी समजून घेतल्या तर याच्यातून दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. त्या म्हणजे बहुतेक वेळा आपल्याला जे नेहमी गोष्टी होतात, व्हायरल इन्फेक्शन ज्यांना परिणाम जास्त होतात, त्याच्यामध्ये साधारणतः सर्दी असेल, फ्ल्यू असेल, तापेचं प्रमाण जर शरीरामध्ये वाढलं किंवा अतिसार सारखा प्रकार असेल, याच्यामुळे हा जीबीएस अजून विकसित होऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला सर्दी असेल तर हा तुमच्या शरीराला स्पर्श करणारच, जर तुम्हाला फ्ल्यू असेल, तापेचं प्रमाण असेल, तुम्हाला तो टच करणारच. आणि सगळ्यात महत्वाचं, अतिसार असेल तर तुम्हाला तो जीबीएस त्या ठिकाणी जाणवू शकतो, तो आजार तुमच्या शरीराशी कनेक्टेड होऊ शकतो. आणि या सगळ्या गोष्टी ह्या त्या समजून घेणं किंवा त्याला आपल्या शरीरापासून लांब ठेवणं हाच एक त्याच्यावर महत्वाचा पर्याय आहे. मग हा सगळ्या गोष्टी जर आपण बारकाईने या सगळ्या गोष्टीकडे विचार केला तर बहुतेक वेळा आपण संक्रमण या सगळ्या काळामध्ये, सर्दीमध्ये या सगळ्या गोष्टी आप वेगळे वेगळे जीवाणू वेगळ्या वेगळ्या पाण्याच्या आणि संसर्गाच्या माध्यमातून आपल्या शरीरावर प्रवेश करतात. जीबीएस त्याच्यातूनच घुसखोरी करतो आणि तो तुमच्या शरीरामध्ये, मग तुमची मुलं असतील, वयस्कर मंडळी असतील, तरुण असतील, इथं कुणालाही सुट्टी त्या ठिकाणी मिळणार नाही. कारण इतर संसर्ग जे आहेत, मग झिका विषाणू असेल किंवा लसीकरणातून क्वचित अशा या गोष्टी उद्भवू शकतात असं सांगितलं जातं. आता हे जे मी आतापर्यंत जे सांगितलंय हे तुम्ही जर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जर सर्च केलं तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती सध्या सगळीकडे उपलब्ध आहे. मग याच्यावर उपचार काय करायचे, याच्यावर उपचार कशा पद्धतीने केले पाहिजे? आज वैद्यकीय तंत्रज्ञान एवढं वाढतंय, वाढलेलं आहे, सगळीकडे तुम्हाला माहिती उपलब्ध होऊ शकते. आपल्या जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार केले पाहिजेत. कुठल्याही भूलतापांना बळी पडलं नाही पाहिजे. एखादा आजार येतोय त्याच्या जर तुम्ही अति बातम्या पाहिल्या, सतत बातम्या पाहिल्या, ते आजार होईल की नाही माहित नाही, परंतु तुम्ही घाबरूनच तुम तुमची मानसिक स्थिती सुद्धा डळमळीत होऊ शकते, हे नाकारता येणार नाही. मी जे सांगतोय ते शंभर टक्के खरं असेलच असं नाही, परंतु मी जे सांगतोय ते शंभर टक्के खोटं सुद्धा नाही. याच्यावर आपण आपल्या मनाने विश्वास ठेवायचा आहे आणि निरोगी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये जर उपचार कुठले घ्यायचे असेल तर इम्युनोग्लोब्युलिन थेरपी जी आहे, जी I V I G नावाची आहे, प्लाझ्मा एक्सचेंज आहे, जे प्लाझ्मा फ्रेसिसमध्ये तुम्हाला ते चेंज करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शारीरिक थेरपी किंवा पुनर्वसन, ज्याच्यामध्ये तुमचं निदान लगेच होऊ शकतं आणि तुम्हाला बरं वाटू शकतं. शहरात असाल, महानगरपालिका क्षेत्रामध्ये असाल किंवा इतर ग्रामीण भागात असाल, आपली जी जिल्हा रुग्णालय असेल, तालुका रुग्णालय असेल किंवा सरकारी दवाखाना म्हणू, शहरामध्ये महानगरपालिकेच्या ज्या ज्या ठिकाणी ओपीडी असतील किंवा जिथं जिथं महानगरपालिकेची दवाखाने आहेत, शक्यतो तुम्ही शासकीय स्तरावर याच्यावर लवकरात लवकर चांगले चांगल्या डॉक्टरांनी संशोधन करून आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्नशील त्या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी तुम्ही तो आजार घालू शकता. बऱ्याच वेळा जीबीएस ओळखून तुम्हाला जर या सगळ्या गोष्टीतून निदान मिळवायचं असेल किंवा तुम्हाला जर लवकर बरं व्हायचं असेल तर योग्य वेळी योग्य उपचार करणं, योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि शक्यतो लवकरात लवकर वरील प्रक्रियांचा तपास करून तुम्ही तात्काळ या सगळ्या गोष्टीमधून कशा पद्धतीनं बरं होऊ शकता याकडे प्रयत्न केला पाहिजे. मला शेवटी एवढंच सांगायचंय, उपचार तुम्ही कशाही पद्धतीनं घ्या, कुठलाही आजार असू द्या, त्याला काहीतरी पर्याय असतोच, पण तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती जेवढी स्ट्रॉंग असेल, तुमची इम्युनिटी पॉवर जितकी मजबूत असेल आणि सगळ्यात महत्वाचं तुमचा आहार विहार आणि तुमचा निद्रा ही जितकी चांगली आणि स्वच्छ असेल तितकं तुमचं शरीर निरोगी राहू शकतं. आहार तुमचा जर चांगला असेल तर तुमच्या जवळ काही येणार नाही. तुम्ही पाणी चांगल्याच पद्धतीचं पिलं पाहिजे तर तुम्हाला जीबीएस काय, जीबीएसचा बाप आला तरी काही करू शकणार नाही. तुमचा विहार, तुम्ही चांगल्या ठिकाणी गेलात, तुम्ही चांगलं वाचलं, तुम्ही चांगलं पाहिलं, तुम्ही चांगलं बघितलं तरी तुमचं मन प्रसन्न राहू शकतं. तुम्ही मरगळीत आयुष्य जगू शकणार नाही. आणि चांगली झोप तुम्हाला जर मिळाली तर तुम्हाला कुठलाही ताणतणाव राहणार नाही. या सगळ्या गोष्टीला अजून सगळ्यात महत्वाचा पर्याय म्हणजे सकाळी तुम्ही पाच साडेपाच सहा वाजता उठून जर शरीराला क ताण दिला, कसरत केली, एक ते दीड तास आयुष्यात तुम्ही तुमच्या स्वतःसाठी दिवसभरातला एक दीड तास दिला पाहिजे. योगा, प्राणायाम, शारीरिक तुमचा ताण तणावात किंवा शारीरिक ताण देऊन एक्झरसाइज जर केली, घाम जर तुम्हाला आला, टॉक्झिन जर बाहेर पडले, प्रतिकारक शक्ती चांगली वाढली तर तुम्हाला कुठल्याही आजाराने घाबरायची गरज नाही. उलट तुमच्या शरीराला आजार स्पर्श करणार नाही. जितकं निरोगी राहता येतं, जितकं निरोगी शरीर ठेवता येतं, तितकंच तुम्ही आणि तुमचा परिवार, मग तुमच्यामुळं इतर लोक सुद्धा तो आदर्श घेऊन जगू शकतात. त्याच्यामुळे जितकं निरोगी राहाल तितकंच तुम्ही सुखी राहाल असं म्हणलं तरी हरकत नाही. म्हणून जीबीएस आला काय किंवा अजून काय आलं काय, घाबरून जाण्यापेक्षा त्या सर्वांवर उपाय सरकारी यंत्रणेकडून केले जातात किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्याच्यावर चांगले उपचार मिळतात. सगळे उपचार तुमच्या आसपास असतात. फक्त घाबरून जाऊन आम्ही वेगळ्या वेगळ्या आजारांना निमंत्रण देतो, हे टाळलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. शक्यतो कुठलंही पाणी पित असताना जर टँकरचं असेल किंवा इतर, उकळून पाणी पिलं, जर पाणी शुद्ध असेल तर ते आणि फिल्टर असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु उकळून पाणी पिलेलं शक्यतो शरीराला फार चांगलं असतं असं म्हणतात. त्याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.